एक दोन नाही तर तब्बल दहा बायफ्रेंड. एक दिवस एका सोबत तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या सोबत, यापेक्षा भारी भेटला तर तिसऱ्या सोबत, असे तिचे दहा बॉयफ्रेंड होते. मित्रांनो, अशी एक मुलगी होती मोनिका. ती घरापासून दूर राहत होती. ती नर्स होती. तिला एक चांगला मुलगा भेटला, पण नंतर त्यापेक्षा दुसरा चांगला भेटला. ती तर याच्यापेक्षा दुसराचा कसा चांगला आहे ते शोधत होती. एका बॉयफ्रेंड सोबत ती जास्तीत जास्त एक महिना राहायची. तिला जर त्याच्यापेक्षा चांगला भेटला तर ती दुसऱ्यासोबतच. असं करत करत तिचे दहा बॉयफ्रेंड झाले, पण तरीही तिचं मन काही भरलं नव्हतं. पण शेवटी तिचं लग्न अशा मुलासोबत झालं की तिने अगोदर जे काही केलं त्याचं सर्व तिला नंतर चुकवावं लागलं. तिच्यासोबत असं घडलं की जैसी करणी वैसी भरणी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोनिका घरापासून दूर राहत होती. ती शिकायला होती नर्सिंग कॉलेजला. घरचे तिला खूप खर्च करत असे, पण तिला थोडे पण भान नव्हते. ती आता नर्सिंगच्या शेवटच्या वर्षाला होती. तिला एका मुलावर प्रेम झाले. तो मुलगा आता तिच्यावर भरपूर खर्च करत असे आणि तिच्यावर प्रेम पण करत होता. त्याने तिच्या एका मित्रासोबत मोनिकाची ओळख करून दिली. तो एका मोठ्या घरचा होता. त्याच्याकडे भरपूर पैसा आणि दिसायला पण चांगला होता. मोनिकाचे आता हळूहळू मन बदलू लागले. ती तिच्या बॉयफ्रेंडच्या मित्राला भेटू लागली. तिच्या बॉयफ्रेंडला जेव्हा समजले तो तर तिला खूप बोलला. मोनिका तिच्या बॉयफ्रेंडला म्हणाला, तुझा काही अधिकार नाही मला बोलायचा. मला नाही राहायचं तुझ्यासोबत. तू आता विसरून जा मला. तिचा बॉयफ्रेंड म्हणाला, आता तुला माझ्यापेक्षा चांगला मुलगा भेटला ना, आता तू का राहशील माझ्यासोबत? मला पण अशी मुलगी नको.
मोनिकाने मग त्याला सोडले आणि तिने आता दुसरा बॉयफ्रेंड बनवला. मोनिका आता त्याच्यासोबत राहत होती. त्याचे नाव अरुण. तिचे आता अरुणच्या घरी येणे जाणे सुरू झाले. अरुणचे वडील खूप कर्जदार झाले होते. त्यांच्या कर्जामध्ये अरुणचे घरदार गेले. जेव्हा मोनिकाला समजले तर ती तर लगेच तिथून दूर गेली आणि दुसरीकडे राहू लागली. तिला आता नोकरी लागली होती. ती नर्स होती. तिथेच एक मुलगा होता. त्याने मोनिकाला प्रपोज केले. मोनिकाने पण ते स्वीकारले आणि आता हा मुलगा मोनिकाचा तिसरा बॉयफ्रेंड होता. एक महिना मोनिका त्याच्यासोबत राहिली. तिला आता तिथल्या डॉक्टरवर प्रेम होऊ लागले. त्या डॉक्टरचे लग्न झालेले होते हे मोनिकाला माहिती नव्हते. डॉक्टरने पण तिला सांगितले नाही आणि आता त्यांचे प्रेम सुरू झाले. तिने त्या मुलाला पण धोका दिला. डॉक्टरला सांगून तिने त्या मुलाला तिथून काढून टाकले. डॉक्टर तर मोनिकाला रोज पण भेटायला बोलवत असे आणि मोनिका पण जात होती. तिला वाटलं की आता चांगला बॉयफ्रेंड भेटला आहे, खूप पैसा पण आणि डॉक्टर पण आहे, त्यामुळे ती खुश होती. एक दिवस मोनिकाला समजले की डॉक्टरचे अगोदर लग्न झाले आहे. तिने डॉक्टरला विचारले. डॉक्टर म्हणाला, मग काय झालं, आपण तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत. मोनिकाला समजले तरी ती डॉक्टर सोबत होती, कारण तिला तर पैसा भेटत होता. थोड्या दिवसांनी तिचे मन बदलले आणि ती जिथे राहत होती तिथल्या मालकाचा मुलगा तिला चांगला वाटला आणि तिने मग त्याला बॉयफ्रेंड बनवले. मोनिकाचे आता डॉक्टर सोबत पण आणि ती जिथे राहते तिथला मुलगा अविनाश पण तिचा बॉयफ्रेंड होता. हळूहळू ती आता डॉक्टरपासून दूर होऊ लागली. अविनाशला एक मोठा भाऊ होता. सगळा व्यवहार त्याच्याकडे होता. अविनाशचा भाऊ निलेश. निलेशला मोनिका आवडलं आवडत होती. तिने तर त्याला पण हो म्हटले. मोनिका तर यापेक्षा जर चांगला भेटला तर अगोदरचा सोडून द्यायचा, तिचं असं चाललं होतं. मोनिकामुळे तर अविनाश आणि निलेश या दोघा भावामध्ये भांडणं लागली होती. आता मोनिकाला तिसराच कोणी भेटला होता. या दोघांचे भांडण सुरू असताना ती तर या दोघांना पण सोडून गेली.
आता तिचा नवीन बॉयफ्रेंड मॅनेजर होता. तिचे मन कधीच भरत नव्हते. तिला चांगला मुलगा भेटला तर ती लगेच त्याला बॉयफ्रेंड बनवायची. तिचं असं वागणं आता सगळीकडे पसरलं होतं. तिच्या गावाकडे आणि आसपासच्या परिसरात पण सगळ्यांना हे कळालं होतं की मोनिका एक महिना झाला की लगेच दुसरा बॉयफ्रेंड बनवायची. तिला फक्त त्यापेक्षा चांगला भेटायला हवा. आतापर्यंत तिचे दहा बॉयफ्रेंड झाले होते. तिने तर सगळ्यांना धोकाच दिला होता. तिच्या घरी समजल्यावर त्यांनी तिचे लग्न करायचे ठरवले. पण तिचं असं वागणं सगळीकडे पसरलं होतं. त्यामुळे तिच्यासोबत लग्न करायला कोणताही मुलगा तयार नव्हता. तिला बॉयफ्रेंड भेटायचा, पण ती जेव्हा त्याला लग्नाचं बोलायची तर तो नाही म्हणायचा. नंतर मोनिकाचे लग्न झाले. तिचे लग्न तर अशा मुलासोबत झाले की तो दिसायला असा होता की मोनिकाला त्याच्याकडे बघू वाटत नव्हते. पण हे तिच्या कर्माचे फळ होते. जैसी करणी वैसी भरणी असं झालं होतं तिच्यासोबत. तिला तर सर्व हसत होते तिचा नवरा बघून. तिला आता कळाले होते की ती जर असं वागली नसती तर तिच्यावर आज ही वेळ आली नसती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.